इथं असा कापला होता बाजीराव. पब्लिक बघा, इथं अशी काही एवढी आलेली नाही आता. खूप पब्लिक संपतच नाही, रात्रभर संपणार नाही एवढी पब्लिक आहे. इतकी पब्लिक आहे ना, विचार नाही. जे दिसतंय ना वाईट, हे सगळी पब्लिक आहे वरनं आणि खाली पण बघा, इथं नदी पण बघायला आलेले आहेत. आणि मस्तपैकी इतके जे दिसतंय ना वाईट, हे सगळी पब्लिक आहे वरनं आणि खाली पण बघा, इथं नदी पण बघायला आलेले आहेत.
अरे हीच ती नदी जिथं पाडला होता बाजीराव.
आणि मस्तपैकी इतके येत आहेत ना, खूप येत आहेत जात आहेत. हाय, गुड मॉर्निंग. सर्वप्रथम काय क्रांतिकारी जय भीम. आणि आज आहे 1 जानेवारी. ब्लॉग तुम्हाला 1 किंवा 2 दिवसांनी बघायला भेटेल, पण 1 जानेवारी स्पेशल हा ब्लॉग बनणार आहे. तर मस्तपैकी आम्ही आवरले, मी आंघोळ वगैरे केले, ब्रेकफास्ट केलेला आहे, नीलनी पण आवरलेला आहे आणि आम्ही निघलेलो आहोत भीमा कोरेगावला. तर चला मी दाखवते, तयारी वगैरे सगळे झालेले आहे. मी ब्रेकफास्ट वगैरे सगळा बनवलेला आहे. 8:45 वाजलेत आता. तर दाखवते मी तुम्हाला मस्तपैकी. हे बघा, घरी पाहुणे तर आहेत, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी जेवायला वगैरे सगळं बनवलेलं आहे. हे बघा, मी रात्री तयारी केली भाजीची. आणि हे बघा, हे ब्रेकफास्टसाठी आहे, जे की पनीर टाकून मटकी बनवलेली आहे, खूप हेल्दीवाली. आणि हे पण मटणच आहे बकराचं. आणि आता मी पुलाव बनवलेला आहे मस्तपैकी, 2-3 भाकऱ्या बनवलेल्या आहेत, चहा. आणि बाकी आता माझं ऑलमोस्ट सगळं आवरलेलं आहे. आणि आता मी फायनल लुक आणि रस्त्यानेच भेटते, दाखवते मी तुम्हाला कशी आम्ही मस्तपैकी धमाल मस्ती करत जातो, जयघोष करत जातो. तर चला भेटूया थोड्या वेळाने. तर मस्तपैकी चला, झालंय आमचं सगळं आवरून झालंय, आम्ही रेडी झालोय, सगळं झालंय, निघलोय आता आम्ही फायनली बाहेर. चला गेट लावून घेऊया. तर बघा नीलचे पप्पा गाडी हे करत आहेत, लगेच निघणार आपण. नील बघा कसा रेडी झालाय. ये जय भीम कर सगळ्यांना.
जय भीम.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. Happy new year to all हमारी यूट्यूब फॅमिली.
बघा, आम्ही निघलोय मस्त पैकी. अर्ध्या रस्त्यात आलोय आम्ही. तर मस्तपैकी पेरू आणि बोरं घेतलेले आहेत. डॅन. आणि खात खात जायचं. बसून खाणार का? तिथं बसून खा ना. कसं आहे रे?
मला पाहिजे ते कळलं का? पण ते मुद्दाम खा.
अन्नदान करतात.
मुद्दाम करतात कारण ते
होय, कसली पब्लिक जायली हळूहळू, बघू शकताय. वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
चलो.
पोहोचलोय. हे बघा. पकडलं. हाताला पकड.
रेलिंगवरती जोर देऊन कोणी उभं राहू नका. ती राईट मोडून घ्या.
मम्मीच्या मागे पड.
निलेश भाऊ.
कशी आहे पब्लिक? महार महार म्हणतात, महार यावंच लागतंय. 1 जानेवारी, भीमा कोरेगाव.
तिकडून पाठवून द्या.
मी जय भीमवाला, तू जय भीमवाली. मी जय भीमवाला, तू जय भीमवाली. जय भीम नावानं आपली शान, जय भीममुळेच जगण्यात शान. माझ्या भीमामुळे, फक्त भीमामुळे, माझ्या भीमामुळे सुखी संसार आता मिळायला लागलाय. माझ्या भीमामुळे सुखी संसार.
गर्दी झालेली आहे. हळूहळू.
ए नीलित आहे. तर मला हा पेढा खूप आवडतो, मी पेढा घेतलाय. आता अजून शॉपिंग करू काय काय. तर बघा, तर रांगोळ आहेत. एक द्या ना व्हाईट वाला. तर मी हे घेतलंय, हे घेतलंय मी. चालते मी आता.
सुट्ट्या आहेत का?
स्टॉप कर.
गेला नाही इकडे, नको जाऊ दे, घसरायला लागली.
तर हीच आहे ती भीमा कोरेगावची नदी, बघू शकताय.
इथेच त्या बाजीरावाला कापला होता आमच्या शूरवीरांनी, 500 महारांनी. तर आम्हाला त्यांचा खूप गर्व आहे.
तर इथंच कापला होता बाजीराव. आता जे दिसतंय ना वाईट, हे सगळे पब्लिक आहे वरनं आणि खाली पण बघा, इथं नदी पण बघायला आलेले आहेत. आणि मस्तपैकी इतके येत आहेत ना, खूप येत आहेत जात आहेत. असा कापला होता बाजीराव. अशी काही एवढी आलेली नाही, येत आहेत खूप येत आहेत. वरनं बघा. पाणी घेतोय, खूप थकलोय. पी. थोडस थांबलो, मस्तपैकी पितोय नील. थोडस खूप ऊन आहे डेंजर. तर आता चला चालत जाऊया आणि काहीतरी नाश्ता वगैरे करू. मस्तपैकी पब्लिक संपतच नाही, रात्रभर संपणार नाही एवढी पब्लिक आहे. इतकी पब्लिक आहे ना, विचार नाही करू शकत. आम्ही साईडला आहेत तरी पण.
आपल्या पब्लिक
नारळ पाणी घ्यायचं.
बसलो तर आम्ही आता, कारण गाडी बंदच पडली आमची. बघू शकता, गॅरेजमध्ये आलोय. दुष्काळ 13वा महिना. इतकी गर्दी आहे ना, डेंजर गर्दी आहे. नशीब आमची इकडं थोडंसं बाहेर आल्यास तरी आमची गाडी बंद पडली. गाडी बंद नाही पडली, पण काय काय झालंय?
क्लच.
क्लच.
क्लचचं ना वायर तुटले.
हा हा हिरो आहे, थकलाय फार चालून चालून.